आतून आलेला असताना ह्यानं बहादुरानं काय केलं, बघितलं तिथं साईडला वर बघितलं, खोलीकडे बघितलं. खोलीकडे बघितल्यानंतर तिथे एक अशी रशी बांधलेली होती, असा रशी अशी लोंबत होती रशी. त्याला वाटलं, तुळशीदासांनी वाटलं माझ्या बायकोची पण झोप लागली लागली नसेल, तिला करमत नसेल म्हणून तिला वाटलं असेल की माझा पतिदेव येतील आणि या रशीला धरून वर चढतील. त्यानं रशीला धरलं, रशीला धरलं, पण वरती गेला. वरती गेल्याच्या नंतर वरती गेला आणि दरवाजा ठोकवला, वाजवला दरवाजा. रत्नमाला उठते आणि रत्नमाला उठल्याच्या नंतर म्हणजे तुम्ही बांधून ठेवली दिसणं, कुठं रशी बांधली होती मी? तिनं पाहिलं तर एवढा मोठा साप, असा मोठा लांबडाच्या लांबडा तो खेळत होता. तोंडानं असं त्याला रशीला धरलं होतं रात्रीच्या वेळेला आणि तो खेळत होता, असा झोलक झोकं खेळत होता आणि झोकत त्या सर्पाला धरून आला, तो सर्प तसा चाललेला आहे. त्यावेळेला त्याच्या धर्मपत्नीच्या मुखातून शब्द बाहेर पडलं, स्वामीजी तुम्ही एवढं बेभानी झाला, किती बेभानी झाला. तिच्या मुखातून एक शब्द, काही शब्द बाहेर पडले, असती चर्ममय देह यावर इतकी प्रीती, असती श्रीरामावरती उरती का भवभीती. त्यांनी काय सांगितलं की माझ्या शरीरामध्ये फक्त रक्त मांस चमडी आहे, त्याच्यावरती जर एवढं प्रेम तुम्ही करता, तुम्ही कशावरून लाकडाचा ओंडका होता का बाईचं प्रेत होतं हे कळलं नाही तुम्हाला, तुम्हाला साप आहे का रशी आहे हे कळलं नाही तुम्हाला, एवढं बेभानी होत आहे, एवढं बेभानी झाली, एवढा एकाग्रता साध्य होती तुमची, तर एवढी एकाग्रता साध्य प्रभू रामरायावरती जर झाली की हे विश्वच कोणाच्या सत्तेनं चाललेलं आहे, त्याच्यावरती जर तुमची एवढी एवढं जर प्रेम जुडल्या गेलं तर तुम्ही तुम्हाला भयभीती राहील का हो? कसल्या प्रकारची भयभीती राहणार नाही. तसं आपण दुःखी का आहोत? आपल्याला ज्ञान तर प्राप्त झालेलं आहे, ज्ञान एवढं घन आहे, एवढं मोठं ज्ञान आपल्याला प्राप्त झालेलं आहे, पण ते ज्ञानावरती आपला विश्वास नाही. आणि आपल्या पाठीशी सद्गुरू आहेत, सद्गुरू आहेत, सद्गुरूंनी दिलेलं जे नाम आहे सज्जनो, त्या नामावरती आपला विश्वास नाही आहे. विठाला विठाला विठाला. पण किती किती दृढ ही विश्वास पाहिजे आपला, माहिती आहे तुम्हाला. ज्ञानेश्वर महाराजांनी काही ओळी सांगितली, गुरु हृदय देशी तो देशुची वसे मानसी, विरहिणी का जैसी वल्लभाते, ती करोनी येतसे वारा, देखोनी होतसे सामोरा, आड पडे म्हणे घरा बिजो किजे. गुरुगृह जय देशी, आपल्या गुरूंचं घर असतं सज्जन माय बापो. गुरूंची फार आपल्यावरती महान कृपा असते आणि त्या गुरुंनी आपल्याला स्वतःचं शरीर झिजवून स्वतःच्या प्रपंचाचा नाश केलेला असतो. त्यांनी प्रपंच केलेला नसतो, शरीराचा कधी विचार करीत नसतात. फक्त त्यांच्या अंतःकरणामध्ये अज्ञानरूपी ह्या जीव अंधारामध्ये चाचपडत असतात. ते सुखी कसे होतील ह्यासाठी त्यांची तळमळ असती सज्जन मायबापो. मग ती तळमळ त्यांनी एवढे मोठे उपकार जगावरती केलेले असतात आणि मग ते उपकार करण्यासाठी त्या साधकाची कशी अवस्था झाली पाहिजे. गुरुगृह जय देशी तो देशूची वसे मानसी. गुरुगृह आपल्या गुरूंचं घर आहे, ते तो तिथला परिसर, तिथलं वातावरण सगळं आपल्या अखंड सारखं चोवीस तास आपल्या डोळ्यासमोर दिसलं पाहिजे. आपल्याला त्याची स्वप्न पडली पाहिजे. गुरुगृह जय देशी तो देशूची वसे मानसी, विरहिणी का जैसी वल्लभाते. ज्याप्रमाणे स्त्री पतिव्रता असते, ती पतिव्रतेच्या अंतःकरणामध्ये अखंड चोवीस तास असं तिच्या पतीचं चिंतन चालू असतं, तिला काहीच जगात दिसत नाही. तशा पद्धतीनं ते करोनी येत तसे वारा, त्या दिशेनं जरी वारा आला ना वारा, तरी वाऱ्याला नमस्कार करायचा. माझ्या गुरुच्या घराकडून आलास बाबा तू, त्याला असा आडवा हात करायचा, त्याला अडवायचा प्रयत्न करायचं, अडवायचा प्रयत्न करायचा त्याला, आणि अडवून त्याला सांगायचं तुला मी तुझ्या चरणावरती नतमस्तक होतो, माझ्या घरी चल आणि एक दिवस त्या ठिकाणी माझ्या घरी राहा. एवढी अंतःकरणाची तळमळ झाली पाहिजे सज्जन माय बापू. त्यावेळेला सद्गुरूंनी दिलेलं आपल्या नाम आहे ना. आता कित्येक माणसं इथं दररोज नामस्मरण नामस्मरण करणारी किती माणसं आहेत? हात वर करा भाऊ जरा. दररोज आपल्याला सद्गुरूंनी दिलेलं नाम दोन हात, तीन हात झाले, तुम्हाला हा चार पाच झाले हात. पाच माणसंच फक्त सद्गुरूंनी दिलेलं नाम सज्जन हो. दहा पकडा. आपण माणसं कमीत कमी सत्तर एक माणसं आहोत आणि सत्तर माणसामध्ये पाच सात माणसं दहा माणसं समजा साधना करतोय आपण. एखाद्या मुलीचं समजा लग्न झालं लग्न झालं लग्न झालं न वरात निघून गेलं, नवरी आई बापा बरोबर माघारी आली आणि नवरदेव ते आपल्या घरी गेला, कसा प्रपंच होईल? प्रपंच होईल का? होणार नाही सज्जन माय बापा. पण जर प्रपंचच करायचा असेल धड मग तिकडे बी नाही, संसारात बी नाही आणि धड पर- परमार्थात बी नाही. अशी अवस्था होता कामाची नाही सज्जन. आपली दृढ निष्ठा पाहिजे, त्या नामा सा- नाम साधना आपल्याकडून झाली पाहिजे. हे विश्व नाम किती मोठं आहे. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड,
ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाडे.
ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड, ज्ञानदेव पुसे निवृत्तीची
लोकांवरती फोन जायला फोन जायला किती वेळ लागतोय? काही क्षणामध्ये तिथं फोन पोहोचतो, तिकडून लगेच हॅलो असं उत्तर येत असतं. मग आकाशापासून इथपर्यंत येण्यासाठी इथपर्यंत येण्यासाठी आठ मिनिटं आणि काही सेकंद लागतात. एवढं अंतर, एवढं लांब अंतर आहे. आणि त्याही पेक्षा त्याही पेक्षा नाम मोठं आहे सज्जन. नाम काय करतो जीवाचं? जीवाला काय करू शकतं? समजा आपल्याला नाम दिलेले सद्गुरूंनी, नाम दिलेलं आहे आणि ते नाम दिलेलं आपण त्या नामावरती आपला विश्वास नसेल तर काय कोणत्याही प्रकारचा आपला फायदा होणार नाही. समजा एखाद्या साधकाला नाम दिलेलं आहे आणि त्याला एक ओळी आहे ज्ञानेश्वर महाराजांची, विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
गुरु प्रसन्न होय शिष्या विद्या शिष्या विद्या ही किरला आहे, परी ते फळ संप्रदाये उपासिलिया. श्री गुरु प्रसन्न झाले. समजा त्यानं नाम साधना चांगली केली, साधना सद्गुरूंनी दिलेली साधना त्याने ज्या साधकाने केली तर त्याच्यावरती गुरु प्रसन्न झाले आणि प्रसन्न झाले. हे मोठं आहे, सर्वात श्रेष्ठ असं नाम आहे, एवढं चांगलं नाम आहे आणि ते आपल्याला कुणाच्याकडून प्राप्त झालेलं आहे? सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी. हे सद्गुरूंच्याकडून आपल्याला प्राप्त झालेलं आहे. हे महाराजांनी अभंगाच्या पहिल्या चरणातून सांगितलं.
श्री गुरु सारिका असता पाठी राखा, श्री गुरु सारिका असता पाठी राखा.
श्री गुरु सारिका पाठी राखा, श्री गुरु सारिका पाठी राखा,
आ श्री गुरु सारिका असता पाठी राखा, श्री गुरु सारिका असता पाठी राखा.
श्री गुरु सारिका पाठी राखा, श्री गुरु सारिका पाठी राखा.
गीतेमध्ये वाक्य आले, धर्मे विश्वस्य जगत हा प्रतिष्ठा, धर्मे रक्षिती रक्षिता. तुझा धर्म काय आहे? आणि धर्म म्हणजे ही जात धर्म नाही बरं का, धर्म मानवता धर्माचं इति कर्तव्य काय आहे हे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं गीतेमध्ये. आणि ते जर आपण केलं नाही तर सज्जन हो, आला आणि गेला त्यात काय फरक आहे? बरोबर. त्या तुमच्या वडिलांचं नाव काय हो? यशवंतांच्या बाळाच्या वडिलांचं नाव, त्यांच्या वडिलांचं नाव संपलं गणित तिथं, त्या ठिकाणी संपलं. आपल्याला भगवान परमात्म्याचं किती उपकार आहेत हो, केवढे उपकार आहेत. त्याच्या तुमचं नाक किती वेळ भरलं वीस ग्राम, हा वीस ग्राम भर एक करोड रुपये देतो तुम्हाला. देता तेवढं कापून दोन करोड, दहा करोड, वीस करोड. वजन किती आहे तुमचं? सत्तर सत्तर किलो वजन आहे. सत्तर किलो वजन आहे. सत्तर किलो वजनाची किंमत किती होईल? कॅम्प्युटरमध्ये आकडे. गुरु तुम्हाला काही देणार नाहीत, फक्त दिलेलं नाम आहे. तुमचं जे नाम आहे ते फार सर्वात सर्व सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे. एक कथा अशी आहे, कबीर महाराजांची कथा आहे. कबीर महाराज प्रत्येक वारीला या ठिकाणी पंढरपूरमध्ये यायचे. आता त्यांचं गाव कुठं? कबीर काशीमध्ये गाव, त्यांचं गाव काशीमध्ये, मध्य प्रदेशमध्ये काशी. आणि तिकडून इकडं पंढरपूरच्या वारीला यायचे. आणि इकडं नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज ही मंडळी सगळी त्यांच्या त्या कालावधीमध्ये हे कबीर महाराज होते. आणि कबीर महाराज असताना त्यांना म्हणायचे नेहमी सारखे याल येईल त्या टायमाला बोलायचे की बाबा तुम्ही या ना एकदाच आमच्या काशीला आहे, काशी विश्वेश्वराचं दर्शन घ्यायला या तुम्ही एकदाच, मी सारखा तुमच्याकडे येतोय, तुम्ही एकदाच या ना माझ्याकडे, दिंडी घेऊन शनी या, दिंडी घेऊन शनी या असे म्हणायचे. असं म्हटल्याच्या नंतर सज्जन हो, परिस्थिती अशी झाली की ते एक वेळेला गेले तिथं. आणि गेल्याच्या नंतर गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी गेले गेले तिथं पोहोचले. तिथं दुसरी बरीचशी त्या सीमेवरती गेल्याच्यानंतर तिथं ते इस्लाम धर्माचा राजा होता. ते बऱ्याचशा गोष्टी झाल्या, ते सांगायचं नाही आपल्याला. नामावरती श्रद्धा सांगायची तुम्हाला की त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी घरी गेले. घरी गेले तर हे बसायला वगैरे टाकलं, त्याच्या त्यांना बसायला टाकलं, पाणी वगैरे दिलं, सगळं दिलं आणि बसली ती मंडळी. बसल्याच्या नंतर बसल्याच्या नंतर पाणी दिल्याच्या नंतर घरामध्ये गेले. आणि घरामध्ये गेल्याच्यानंतर धर्मपत्नीला सांगितलं, बघा म्हणले माझे पांडुरंगाचे भक्त, माझे सहकारी वारकरी या ठिकाणी आले, त्यांच्या पोटा पाण्याचं काय ते बघा. तिने सांगितलं, नाथ जरा थोडा आत या, तीन दिवस तुम्हीही जेवला नाही, तीन दिवस तुम्ही नामस्मरणच करीत बसला होता आणि आपलं पोर मीही दोघंही आम्ही उपाशी आहोत, तीन दिवस झाले तिघच्या तिघ आपण उपाशी आहोत, काय करायचं? काही करा म्हणले बघा, तुमचा गृहस्थी धर्म आहे तुमचा, गृहिणीनच गृहिणीचा जो धर्म आहे तो धर्म तुम्ही काहीतरी करा, काहीतरी करा म्हणल्यानंतर काय करावं? ती पतिव्रता होती हो, काय करावं काय करावं असा विचार केला तिनं. आणि काय करा काय करायचं काय करावं, रात्रीच्या दहा वाजले त्या गप्पा मारत बसले, परत त्यांच्याकडे गेले, म्हणले मी जरा थोडंसं बघतो, म्हणले जरा थोडंसं प्रसादीचं बघतो या म्हणले. ठीक आहे म्हणले. तोपर्यंत त्यांच्या गप्पा चाललेल्या आहेत. आणि गप्पा चाललेली असताना ती धर्मपत्नी त्यांची घरातून बाहेर पडली. बाहेर पडल्याच्या नंतर एका वलसावलीला एक पुरुष कोणतरी बाहेर आलेला दिसला तिला. आणि पुरुषाला त्याला विचारलं, तो दुकानदारच होता, किराणा मालाचा दुकानदारच होता. किराणा मालाचा मला निष्ठा सांगायची, श्रद्धा आपली नामावरती असल्यानंतर, भगवंतावरती असल्याच्यानंतर काय घडतं. त्यावेळेला त्याने सांगितलं, हात जोडलं, ती समोर हात जोडले, म्हणले का हो तुम्ही रात्रीच्या वेळेला का बाहेर आलाय? तिने सांगितलं की आमचे पाहुणे आलेत, पंढरपूरवरून पाहुणे आलेत. आता पंढरपूरवरनं पाहुणे वारकरी आलेत, विठ्ठल भक्त आलेत आमच्याकडं, आणि तुम्ही मला जरा थोडंसं शिदा काहीतरी द्यावं असं म्हटलं. अहो शिदा दुकानच तुमचं, त्याच्या पोटात पाप आलं, पाप आल्याच्या नंतर त्या दुकानदाराच्या पोटात पाप आलं, तुमचं काम मी करीन पण माझं काम तुम्ही करावं. त्यावेळेला तिच्या लक्षात आलं, ह्याच्या पोटात काहीतरी काळं वेळ आलं. म्हणले ठीक आहे ठीक आहे, म्हणले काय हरकत नाही, पण एक लक्षात ठेवा, माझ्या घरी पाहुणे आले त्यांना मला शिदा द्या, शिदा द्या, त्यांना प्रसाद भोजन करून झाल्याच्या नंतर मी परत येईन तुमच्याकडं, असं सांगितलं. सांगितलं म्हणलं ठीक आहे, ते मान्य केलं त्यानं. मान्य केल्याच्या नंतर मान्य केल्याच्या नंतर झालं, त्याने शिदा बिदा भरपूर दिला, शिदा त्यांनी नेला, प्रसाद की बनवला, स्वयंपाक बनवला, त्यांना पोटभर जेवायला घातलं. आणि पोटभर जेवायला घातल्याच्यानंतर मालकाला आतमध्ये बोलवलं, मालक मी तुमच्या विचाराच्या विरोध गेलेली आहे, सांगितलं मालकासनी. मालकासनी सांगितलं आणि मालकासनी सांगितल्याच्या नंतर मालकाने सांगितलं म्हणजे काय हरकत नाही, देव जोड येतो, अधर्मही करावा. अधर्म जर झाला आपल्या हातून तर त्याच्यातून त्याचा प्रसाद काय मिळाला पाहिजे, भगवंताची प्राप्ती झाली पाहिजे. जर भगवंताची प्राप्ती होत नसेल तर अधर्म तो अधर्मच ठरेल आणि धर्म तो धर्मच ठरेल. लक्षात येतं का मी काय बोलतोय ते? अधर्म झाला तर त्यातून देवाची ईश्वराचीच प्राप्ती झाली पाहिजे, तर अधर्म झाला तरी चालेल. मग त्यावेळेला कबीर महाराजांनी सांगितलं, म्हणजे ठीक आहे काय हरकत नाही म्हणले. पाऊस येत होता, पाऊस येत होता, रिमझिम रिमझिम असा पाऊस येत होता. त्यांनी सांगितलं म्हणले चला काय हरकत नाही, तुम्ही चांगलं केलं म्हणले. त्यांना प्रसाद दिला, पोटभर जेवायला दिलं, काय अधर्म झाला तर काय फरक पडत नाही, ईश्वराची सेवा घडलेली आहे आपल्या हातून. त्यावेळेला कबीर महाराजांनी आपल्या बायकोला खांद्यावरती घेतलं आणि खांद्यावरती घेतलं आणि त्याच्या दरवाजावरती दिवशी सोडलं नसं बाजूला सावलीला उभे राहिले कबीर महाराज. काय हृदयाची अवस्था असेल हो त्यांच्या, केवढं मोठं हृदय असेल त्यांचं. आणि त्या कबीर महाराज वर सावलीला उभे राहिले आणि तो दुकानदार उठला, कडी वाजली की दुकानदार उठला, म्हणला या या, तू क जहारी घेऊन आला, म्हणला पाय धुवा, म्हणला चिकोलातून तुम्ही आला असाल, पाय भरले, म्हणजे माझं पाय भरलेलं नाही. आणि समोर नजर गेली, समोर नजर गेल्याच्या नंतर समोर नजर गेली, ते कोण कोणाला घेऊन आलाय तुम्ही बरोबर? म्हणजे माझे मालक आहेत ते. मग तिकडं का उभे राहिले ते? मालकाला घेऊन आला तुम्ही, मालकाशी सांगितलं? हो म्हणजे मालकाच्या मी पतिव्रत आहे, माझ्या पतीच्या व्यतिरिक्त म्हणजे त्यांच्या विरोधात एकही कसपाट सुद्धा मी इकडं तिकडे हलवणार नाही. एवढं मोठं मी वाईट कर्म करायला निघालेले आहे, मग ते कर्म त्यांना सांगायला नको.
त्यांना बोलवलं जवळ, बोलवले तर त्याच्या हृदयात सज्जन सज्जन अंतःकरणामध्ये बदल झाला, परिवर्तन झालं. परिवर्तन झालं आणि त्यांना कबीर महाराजांनी बोलून साष्टांग प्रणिपात घातला, त्यांना त्याच्या चरणावरती लोटांगण घातलं, मी मला क्षमा करा म्हणून सांगितलं. आणि त्याच क्षणाला त्याच क्षणाला त्या सांगितलं माझ्या गळ्यामध्ये तुळशीची माळ घाला म्हणून सांगितलं. तो साधक म्हणला सज्जन, एवढी मोठी आपली अवस्था होईल त्यावेळेला त्यावेळेला आपल्याला भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही, आपलं जीवन सुजलम सुफलम झाल्याशिवाय राहणार नाही. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
एवढा मोठा आपला भगवान परमात्मा सज्जन, आपले सद्गुरूंनी दिलेलं नाम एवढा मोठं एवढं मोठं नाम आहे. आणि एवढं मोठं नाम असताना सुद्धा आपण कुठंतरी भीक मागित असतो. कोणाकडे भीक मागतोय आपण? हे अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगितलं.
राजयाची
दादांच्या पासून दादांच्या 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 पासून आलो, दादांच्या पासून नंतर आप्पांच्या पासून आलो, आप्पांच्या पासून भाऊंच्या पर्यंत आलो, भाऊंच्या पासून आता मनुताईच्या आणि गोरखांच्या सानिध्यात आहे. असणार आपण जी गुरूंच्या वरची निष्ठा जी आहे सज्जन, आपली निष्ठा बिलकुल इकडे तिकडे जाता कामाची नाही. आपल्याला कोणत्याच प्रकारची भीती वाटणार नाही. विठाला विठाला
विठाल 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 विठाल
आणि जीवनात आता आपण पंढरपूरला गेलो, पंढरपूरला पांडुरंगाचं दर्शन झालं का हो? कोणी केलं का एवढ्या माणसात वाढल्या गेलेल्या मंडळींनी? तुम्ही कृष्णा पांडुरंगाचं दर्शन घेतलं का? मुखदर्शन तुम्ही घेतलं, चरणाचं दर्शन विचारतोय मी, चरणाचं दर्शन कोणीच घेतलं नाही. मग कशाला गेला होत तुम्ही? तुम्हाला काय मिळलं मग तिकडं? काहीच मिळलं नाही आम्हाला, पण काय कमी बी पडलं नाही आम्हाला. लक्षात आलं का तुमच्या? काही काहीच मिळलं नाही तिकडं, दर्शन तर नाही, पण काही दुसरं बी काही मिळलं नाही, पण काहीच कमी पडलं नाही. असं तर भगवान परमात्म्याची अशी ही सद्गुरूची कृपा असती सज्जन माय बाबू. आता एवढ्या दिवस आपल्याला कधी काही अडचणी आल्या काय आल्या, पण ह्या वर्षी कसल्या प्रकारची अडचण आली भासली म्हणून कुठं मग दिंडी भिजली असं वाटलं. एक ठिकाणी फक्त पाऊस आला, त्यावेळेला माणसं कुठं होती? हॉलमध्ये, हॉलमध्ये होती, खोलीत नाही ती, रूम मध्ये नाहीत, कुठं झाडाखाली नाहीत, हॉलमध्ये होती माणसं. एकही माणूस भिजला नाही सज्जन. ही त्यांची सद्गुरूंची कृपा आहे. माझी लेकरं आहेत आणि ते लेकरासनी कसल्या प्रकारचा त्रास होता कामाचा नाही. ही सद्गुरूंची तळमळ असते माय बापू. आता तो कावळा मला सांगा गोंदावल्यामध्ये, आता हिथं माणसं हिथं उभी आहे, इकडं ही लाईन आहे, इकडं ही लाईन आहे, इथं मध्ये येऊन शिनी बसलाय. अभंग होईपर्यंत इकडं तिकडं ह्याच्या तोंडाकडे बघतोय, त्याच्या तोंडाकडे बघतोय. असं कधी घडलं होतं का ह्याच्या पाठीमागं? नाही घडलं सज्जन, ह्याच वेळेला घडलं. विठाला विठाल
विठाल विठाल विठाल.
म्हणजे आपले सद्गुरू आपल्या बरोबर आहेत, पण आपली आपल्या अंतकरणाचा अंतकरणाचा भाव तशा पद्धतीने राहिला पाहिजे. आपल्या अंतकरणाचा जर भाव तशा पद्धतीने राहिला तर कोणत्याही प्रकारची भीती बाळगायची गरज नाही. व्यवहार म्हणजे आता भीती बाळगली पाहिजे. मी मोटरसायकलवरनं चाललो ना, मोटरसायकलवरनं तरी सुद्धा भीती वाटायची नाही. फोर व्हीलर हातात असली तरी भीती वाटायची नाही. असा एक रात्री जरी जर कुठे गेलो दिसायचं कमी झालंय तरी पण भीती वाटायची नाही. का? कोणतरी आहे मला सांभाळणारा पाठीमागे. पण आता भीती वाटते. काय भीती वाटते? तर ते नाहीत, पण ते व्यक्ती व्यक्तीशी व्यक्ती नाही, पण त्यांनी दिलेली शक्ती आहे सज्जन मायबाबू, भ्यायची गरज नाही. विठाला विठाल.
विठाल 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 विठाल.
आणि आपण एक दृष्टांत सांगतो तुम्हाला. समजा कलेक्टर आहे आणि कलेक्टर एक वेळा असा शहरातून असा फेरफटका मारायला गेला. फेरफटका मारायला गेल्याच्या नंतर फेरफटका मारायला गेला आणि त्याला एक भिकारी भिकारी होती, एक भिकारी, पण इतकी देखणी होती ना, काय बोलायचं काम नाही. आता ती देखणी भिकारी अशी मुलगी होती, तिचं लग्न झालेलं नव्हतं लग्न, आणि लग्न झालं तिच्या जवळ गेला, म्हणला का ग कशाला भिक्षा मागते? म्हणले माझा धर्म आहे, म्हणजे मी काय करू, भिक्षा मागू नाही तर उपाशी मरू काय म्हणले. बरं मी ह्या जिल्ह्याचा कलेक्टर आहे, माझ्याबरोबर लग्न करशील का? ऍक्च्युली विचार केला, कलेक्टर म्हणजे कशाला माझी मस्करी करताय, म्हणजे जावा ना साहेब तुम्ही, आणि मी खरं बोलतोय तुला, खरं बोलतोय म्हणजे तिने होकार दिला, होकार दिला, लग्न झालं, सगळं काय झालं. आणि लग्न झाल्यानंतर असं शहराच्या ठिकाणी त्यांची एका मंडळानं त्या साहेबांचं साहेबांचा सत्कार समारंभ ठेवला. आणि सत्कार समारंभ ठेवल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्या ठिकाणी सत्कार समारंभ ठेवला आणि सत्कार समारंभ ठेवला आणि त्या ठिकाणी साहेबांनी नाव घ्यायला लावलं. घरी घेतात ती एक भिक्षू भिक्षा मागणारी मुलगी एका कलेक्टरची, एका मोठ्या I S ऑफिसरची धर्मपत्नी झाली. आता तिथं गेल्याच्या नंतर तिथं गेल्यानंतर त्यांनी नाव घ्यायला सांगितलं साहेबांनी. आता ही महिला मंडळामध्ये उभी राहिली, महिला मंडळींनी सांगितलं नाव घ्या तुम्ही, पण साहेबांनी नाव घेतलं आणि साहेबांनी नाव घेतल्याच्या नंतर त्याच्या तो भाव आपला कसा आहे बघा. त्या ठिकाणी सांगितलं, तिनं नाव घेतलं की नाव घेतलं, पण ते नाव कसं घेतलं, चांदीचा सोन्याची वाटी. एवढं प्रेम करतात ते लोक. ख्रिश्चन धर्म, ख्रिश्चन धर्मामध्ये एवढं प्रेम करतात आणि आपल्यावरती अतिरेकपणा करतात, हिंदू धर्म संस्कृतीवरती ते अतिरेकपणा करतात, अतिरेकपणा करतात. सांगितलं मग ही एवढी लोक त्यांची जमतात असं होतं, बरोबर आहे म्हणजे, कारण आहे म्हणजे ते धर्मावरती प्रेम करतात. त्याचं उत्तर स्वामी विवेकानंदांनी काय दिलं की जेवढं प्रेम, ती वाईट माणसं आहेत, बेकार माणसं आहेत अशी बोलायला लागली, ते आपल्या हिंदू धर्मातली माणसं स्वामी विवेकानंदांना सांगतात, त्यांनी सांगितलं ते वाईट नाही, वाईट ख्रिश्चन धर्मही वाईट नाही. अतिरेकपणा करतात म्हणजे तुम्ही अतिरेकपणा करून देताय. त्यांचा जर मौलाना सात वाजता येणार असेल, सात वाजता येणार असेल मौलाना, सात वाजता जर तो आ, त्या ठिकाणी मस्जिदीमध्ये गेले जर नमाज चालू होणार आहे तर ही लोक साडेसहा वाजताच, मोठा असू द्या, किती श्रीमंत असू द्या, किती लहान असू द्या, तो टोपी घालूनच त्या ठिकाणी मस्जिदीमध्ये पावणे सात वाजताच तिथं हजर राहणार. त्या ठिकाणी त्याचं उत्तर हे नसणार आहे, माझे काका येणार होते म्हणून मी काल आलो नाही, ह्या शुक्रवारी नमाज पडायला आलो नाही, माझी मावशी येणार होती म्हणून साठी मी आलो नाही. सगळी कामं बाजूला सारून ठेवली. किती लाखो रुपयांचं त्याचं नुकसान होऊ द्या, पण तो सज्जन हो एवढं प्रेम करतो. बघा तुम्ही शुक्रवारचं शहरामध्ये आपण राहिली माणसं आहोत, कितीही मोठा असू द्या, कितीही छोटा असू द्या, पण मस्जिदीमध्ये सांगितलेल्या टायमाला ज्या वेळेला नमाज चालू होती त्या टायमाला आपली माणसं म्हणतात नाही नाही ती मालिका लई चांगली होती म्हणून मी आली नाही बाया कीर्तनाला. का तुझी मालिका तुझं का तुला काय करणार आहे मालिका, काय देणार आहे हो? तिचं पैसे चालू आहे तो, तिचा पगार चालू आहे तिकडं, पण आपलं वाटलं होतं त्याचं कुठं लक्षात घेताय तुम्ही? आपण त्या ठिकाणी आलं पाहिजे, आपल्या धर्मावरती प्रेम केलं पाहिजे सज्जन हो. आणि धर्मावरती प्रेम केलं, धर्मावरती प्रेम केल्याच्या नंतर काय होईल हे महाराजांनी अभंगाच्या शेवटच्या त्यामध्ये सांगितलं.
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो.
ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
श्री गुरु सारिका असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. सज्जन हो, माझ्यासारख्या सामान्य माणसाकडं आजची सेवा आली. माझ्या मुखरूपी चुलीवरती बाजरीच्या कण्या शिजवण्याचा प्रयत्न केला मी, तुमच्या कर्णरूपी सुवर्णाच्या थाळीमध्ये वाढण्याचा प्रयत्न केला. जे बरोबर असेल ते माझ्या गुरुदेवांच्या मुखातील पुष्प असतील, ग्रहण करा. जे चुकीचं असेल तो माझ्या बुद्धीचा दोष ठरवा. माता पित्याचं हृदय देऊन मला क्षमा करायला अशी अपेक्षा बाळगतो. आणि भाऊ जाऊन आज तीन महिने होऊन गेलं, चौथा महिना चाललेला आहे सज्जन हो. महान मोठी विभूती होती ती.
दिंडी निघायचं त्या दिवशी त्याच्या अगोदरपासून कमीत कमी पन्नास शिव्या मला दिल्या असते त्यांनी. शिव्या दिल्याच्या नंतर हेरमोसला चेहरा असला की परत दिवशी तोंडावर हात फिरवायचे. वारी निघाल्यापासून एकही शिवी मला त्यांची ऐकायला मिळली नाही. शुक्रवारी ते घडलं, गुरुवारी मला त्या काम चाललेलं त्या फाउंडेशनवरती असं पोरं पाणी मारून तिथं पाय हातात धरली होती. मला सांगितलं असं करायचे, ह्या खोल्या अशा करायच्या, इथं ग्रंथालय बनवायचे, इथं अतिथी कक्ष बनवायचे दोन खोल्या, इथं जेवणाचा हॉल बनवायचे, तिथं किचन बनवायचे, तिकडं बाहेर ओपन किचन बनवायचं आहे. आपलं जीवन सज्जन होते पोहोचले. प्रत्येकाला आपल्या जेवढे साधक आपण आहोत तेवढ्या साधकांना असं वाटतं की माझ्यावर जेवढं प्रेम केलं तेवढं कोणावर प्रेम केलं नाही भावनी, असं प्रत्येक जीवाला वाटतंय. पण ते सर्वांच्या वरतीच प्रेम करीत होते सज्जन हो. तो भगवान परमात्म्याचा जर अवतारी पुरुष असतात अशी मंडळी ठेवा तिकडे ठेवा. आणि असे ते अवतारी पुरुष होते सज्जन हो, आपल्यातून निघून गेले असले तरी त्यांचे त्यांनी दिलेलं जे नाम आहे आणि ते नामावरती आपण प्रेम करायचं. आपल्यामध्ये भाव आहेत त्या नाम रूपाने आपल्या हृदय हृदयस्थानी आपल्या आहेत, त्यांच्यावरती तेवढं जीव होते त्या टायमाला जेवढं प्रेम करीत होते.